शिवनेरी किल्ल्यावरती बारसे सोहळा झालेला, छत्रपती शिवाजी राजांचा बारसे सोहळा. शिवाईच्या नावाने शिवाई, शिवनेरीवरची शिवाई देवी त्याच्यावरून नाव ठेवलेले छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी छत्रपती शिवाजी राजांचा हा बारसे सोहळा. सनई, चौघडा, मावळे आणि ह्या सुवासनी आणि जिजामाता आणि त्यांच्या तळहातावर असलेले शिवबा शिवाजी महाराज. शिवाजी राजांचा शिवाजी राजांचा न्यायनिवाडा अठ्ठावीस जानेवारी सोळाशे पंचेचाळीस. तोरणागडावर स्वराज्याचे तोरण बांधले मे सोळाशे शेहेचाळीस साली. तुकाराम महाराजांचे कीर्तन सोळाशे शेहेचाळीस साली. शिवाजीराजे पुण्याच्या लाल महालात राहत होते. देहूच्या तुकाराम महाराजांचे पासोड्या विठ्ठल मंदिरात कीर्तन होते. शेजारच्या गावोगावी गावकरी कीर्तनात जमले. शिवाजीराजे कीर्तनास आले. सर्व कीर्तनात दंग झाले. संत तुकारामांच्या कीर्तनात दंग झालेले छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे शेहेचाळीस. अफजल खान व शिवाजी राजे यांची भेट दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ प्रतापगडच्या पायथ्याशी. जीवा महाल शिवाजी राजे आणि शिवाजी महाराजांनी हा अफजल खानचा कोथळा फाडला. पावनखिंड तेरा जुलैशी तेरा जुलै सोळाशे साठ पावनखिंडीमध्ये बाजी प्रभू देशपांडेंनी त्यांची बाजी लावली. असे छत्रपती शिवाजी महाराज बाजी प्रभू लढले, धारातीर्थी पडले, परंतु शिवाजी महाराज ज्यावेळेला विशाळगडला पोचले त्यावेळीच त्यांनी त्यांचा प्राण त्यागला, परंतु खिंड लढली, पावनखिंड, आणि पावन झाले. इंग्रजांना कैदेची शिक्षा मार्च सोळाशे एकसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांना सुद्धा शिक्षा केली. त्याच वेळेला ओळखलं होते की इंग्रजांचा भारतावर राज्य करण्याचा कुटील डाव होता, पण छत्रपती हे दूरदृष्टी होते. त्यांनी त्याच वेळेला इंग्रजांना कैदेची शिक्षा दिलेली होती.
शाहिस्ती खानाची बोटे तोडली सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट साली लाल महालामध्ये, पुण्यातल्या लाल महालामध्ये बोटे तोडलेली. सुरतेवर स्वारी केली सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट साली. सुरत लुटलेली, कारण सुरतेमध्ये सगळा संपत्ती गोळा केलेली होती ह्या मुस्लिम मोघल यांनी, आणि त्या सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी केलेली होती. सागरी सत्तेची उभारणी आठ फेब्रुवारी सोळाशे पासष्ट रोजी केलेली. पुरंदरचा वेढा वीर मुरारबाजी मे सोळाशे पासष्ट साली. औरंगजेबच्या दरबारात बारा मे एकोणीसशे सोळाशे सहासष्ट रोजी स्वाभिमान. आणि त्याच वेळेला औरंगजेबनं त्यांना अटक केली, परंतु त्यांच्यासोबत संभाजीराजे आहेत. परंतु त्या आग्र्यावरनं सुद्धा त्यांनी सुटका केली सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी. त्यांचा गनिमी कावा आणि युद्ध कौशल्य आणि आधी लगीन कोंढाण्याचे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी तानाजी मालुसरे आणि रायबा आणि छत्रपती महाराजांना आणि जिजाऊला शब्द दिलेला ते तानाजी महाराज. आणि पुन्हा गड आला पण सिंह गेला, हे सुद्धा घडले. असे शूरवीर मावळे शिवाजी महाराजांनी तयार केलेले होते. हिरकणी बुरुज सोळाशे बहात्तर साली, जी हिरकणी आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी किल्ले गडचे दरवाजे बंद झाले तरी ह्या कड्यावरनं खाली गेली, अशी वीर ही हिरकणी होती. गोवळकोंड्याची भेट सोळा ऑक्टोंबर सोळाशे शहात्तर रोजी. सेनापती हंबीरराव मोहिते सोळाशे सत्याहत्तर साली.
हंबीरराव मोहित्यांनी दोन हजार घोडे व काही हत्ती अपार धन महाराजांना अर्पण केले. आणि शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक, छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक सोहळा. इंग्रजांनी बी नमन केले आणि स्वराज्य स्थापन झाले. महाराष्ट्र धर्म सर्व जाती पंथातील लोकांना एकत्र आणून जे स्वराज्य निर्माण केलेलं आहे तो आपला महान छत्रपती शिवराय शिवाजी महाराज की जय. असा राजा होणे नाही. छत्रपती शिवराया. धन्यवाद, नमन. युगानुयुगे तुमची आठवण राहील. छत्रपती शिवाजी महाराज मानव कल्याणासाठी जगले, दुर्जनांचा नाश केला. जिथं दुष्कृत्य चालत होते त्या दुष्कृत्य करणाऱ्यांना कडक शिक्षा दिली. तिथे जातपात काही नव्हती, काही पाहुणे रवळे नव्हते. जो दुष्ट वागेल त्याचा संहार करायचा आहे छत्रपतींनी. स्त्रियांना सन्मानानं वागणूक द्यायची, असे समानतेचे आणि स्वराज्य निर्माण केले. असे स्वराज्याचे रक्षक सगळे हो. धन्यवाद. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.